अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील जनरेटर धुळवडीच्या दिवशी धडाडून पेटलं. शॉर्ट सर्किट होऊन जनरेटरने पेट घेतला. 5 नंबर वॉर्ड समोरील जनरेटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने जनरेटरने पेट घेतला. जिल्हा सामान्य रुग्णालयातील विद्युत पुरवठा तब्बल 5 तास खंडित झाला. त्यामुळे रुग्णांना अनेक तास ताटकळत समस्यांना सामोरं जावं लागलं. जनरेटरने हळूहळू चांगलाच पेट घेतला. ते विझवण्यासाठी तेथील सुरक्षा रक्षकांनी प्रयत्न केले, मात्र रुग्णालयात असलेले अग्निशमन यंत्र कालबाह्य दिसून आल्याने आगीवर नियंत्रण मिळू शकलं नाही. या दरम्यान एका वृद्धाचा मृत्यू झाल्याचा आरोप प्रहारने केलाय.
अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि सर्व व्यवस्था आहे असं समजले जाणारे एकमेव शासकीय रुग्णालय म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय होय. मात्र रुग्णालयाचे आता अनेक कारणाने 3 अन् 13 वाजल्याचे दिसून येत आहे. रुग्णालयातील उपचारासाठी दाखल असलेल्या जळीत रुग्णांना एसीची गरज असते, तर सिरियस रुग्णांना कृत्रिम श्वास देण्यासाठी विद्युत पुरवठ्याची आवश्यकता असते. मात्र धुलिवंदनच्या सायंकाळी रुग्णालयातील सर्व रुग्णांना अंधारात विना ऑक्सिजन, विना एसी तर विना पंख्याशिवाय उपचार घेण्याची वेळ आली. ती येथील 5 नंबर वॉर्ड समोरील जनरेटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन जनरेटरने पेट घेतल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयातील विद्युत पुरवठा तब्बल 5 तास खंडित झाला. त्यामुळे रुग्णांना अनेक तास ताटकळत अनेक समस्यांना सामोरे जावे लागलं. जनरेटरने हळूहळू चांगलाच पेट घेतला. ते विझविण्यासाठी येथील सुरक्षा रक्षकांनी प्रयत्न केले, मात्र रुग्णालयात असलेले काही अग्निशमन यंत्र कालबाह्य दिसून आल्याने आगीवर नियंत्रण मिळू शकले नाही. एकामागे एक अग्निशमन यंत्र आणण्यात आले, मात्र आग वाढतच गेल्याने धावपळ झाली. इकडे अग्निशमन वाहन येण्यास बराच विलंब लागल्याने संपूर्ण जनरेटर जळाले. अनेक वॉर्डातील रुग्ण नातेवाईकांवर अखेर मोबाईल टॉर्च लावण्याची वेळ आली. आग लागल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयातील विद्युत पुरवठा तब्बल 5 तास बंद होता. अशा परिस्थितीने एका वृद्ध रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत प्रहार पक्ष पदाधिकाऱ्यांनी 26 मार्चला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाले यांना घेराव टाकून जबाबदार असलेल्या कर्मचारी विरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रेटून धरली. अशी परिस्थिती पुन्हा निर्माण झाली तर आंदोलन करणार असा इशारा देऊन निवेदन सादर करण्यात आले.
काल 25 तारखे रोजी इरविनला सायंकाळी 6 वाजल्यापासून वीज पुरवठा खंडित झाली होती. त्या वीज पुरवठा खंडित झाले असताना आम्ही आज CS साहेबांची भेट घेतली.
भेट घेतली असताना सन्माननीय महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके यांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी अशा निमित्ताने सांगितले की बसबारचं जे मेन कनेक्शन आहे, DPपासून जे केबल येतात 120 एम्पियरचा, तो केबलच बस्ट झाला, त्याच्यामुळे जनरेटरही ॲक्टिव्ह नाही झाला आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी पूर्ण इरविनची बंद पडली. त्या बंद पडल्यानंतर त्यांनी असं हे सांगितल्यानंतर वारंवार आज आम्ही महानगरतर्फे त्यांना आम्ही एक चेतावणी दिली की इथून पुढं ह्या गोष्टी घडण्यात नाही यावा. त्यांना आज आम्ही संबंधित उन्हाळा असल्यामुळे समोर काल एक रुग्णही दगावला इथं त्या कारणाने त्यावेळेस त्या संबंधित त्यांची आज आम्ही भेट घेतली. आम्ही त्यांना सरळ सरळ सांगितलं स्पष्ट भाषेत की येणाऱ्या पुढच्या काळात 2 ते 3 महिन्यात जर अशी कोणती घटना घडत आहे तर याचे सर्वस्वी जबाबदार आपण राहणार. धन्यवाद.